मी सांगतो.
दादा, आपण उपोषणाला बसलेले आहात नांदेड कलेक्टर ऑफिस समोर. आपल्या काय काय मागण्या आहेत आणि त्या पूर्ण कधी होणार आहेत याची काही आपल्याला कोणी शासनाकडनं आश्वासन दिलेलं आहे का?
नमस्कार, मी शशिकांत संभाजी पाटील, पत्रकार संरक्षण समिती जिल्हा सचिव नांदेड. दिनांक बारा बारा दोन हजार तेवीस रोजीपासून माननीय जिल्हाधिकारी महोदय कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलेलो आहे. माझा आजचा सहावा दिवस आहे. माझी मागणी अशी आहे की माझी मागणी दोन वर्षापासून अशी आहे, कैलासवासी रामगोपाल गुप्ता औद्योगिक वसाहतीमध्ये ती वसाहत जिल्हा उद्योग केंद्राच्या जिल्हा उद्योग केंद्राच्या मालकीची जागा असून पंचावन्न एकर एकोणचाळीस गुंठे ही जमीन यांना नव्वे नव्वद वर्षाच्या भाडेपट्ट्यावर या संस्थेला देण्यात आलेली आहे. संस्थेला देण्यात आलेली असताना तिथे फक्त उद्योगच करायचे असे त्यांच्या करारनाम्यामध्ये लिहिलेलं आहे आणि प्रत्येक करारनाम्यामध्ये त्यांची गोष्टी म्हणजे करारनाम्याच्या पुरावे पूर्ण असे संचिका जवळ चार हजार पानाचे पुरावे आहेत. असे असतानासुद्धा महानगरपालिकेने ही जागा ई पी ट्वेंटी टूमध्ये विकास यंत्रणाखाली चारी रोडच्या चारी बाजूने कमर्शियल करण्यात आली. त्या कमर्शियलला मान्यता आहे की नाही ते मला माहीत नाही. त्यांच्याकडे माहिती अधिकारामध्ये मी माहिती मागितली, संचिका अवेलेबल नाही, म्हणजे ते सगळं फ्रॉडच आहे. मात्र तेही मी मान्य केलं. मान्य केल्यानंतर त्यांनी जे व्यापारी संकुलन दहा जे आय नऊमध्ये बांधण्यात आलेलं आहे ते बांधकाम परवान्यापेक्षा जास्त बांधण्यात आलेलं आहे. त्यांनी पार्किंग झोनमध्ये तीस ते चाळीस गाडी काढलेले आहेत, ते अतिक्रमण तात्काळ पाडण्यात यावं यासाठी मी उपोषणाला बसलो आहे. तसेच यांनी रोड कमर्शियल रोड साईड म्हणजे चारी बाजूच्या रोड साईडला कमर्शियल असलेलं मला पत्र दिलेलं असतानाही कमर्शियलच्या आतील बाजूस भूखंडात पस्तीस सी आणि चौतीस सी या भूखंडाला यांनी बांधकाम परवाना देण्यात आला. आणि आता म्हणतात की आमच्या नकाशामध्ये आहे, म्हणजे तुमचा नकाशा येलोमध्ये आहे, येलो नकाशा वरचीवर वाढत चालला आहे काय? कामगाराला कुठं न्याय मिळेल की नाही? ही कामगारांसाठी औद्योगिक वसाहत केलेली आहे, फक्त व्यापाऱ्यासाठीच नाही. तर कामगार आमचे देशोधडीला यांनी लावलेले आहेत. इथून कामगार पुण्याला मुंबईला कामाला जात आहे, याच्यावर यांची दया नाही काय? आणि दुसरी गोष्ट अशी की मी सहा दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेला आहे, तर माननीय जिल्हा मोदीकर महोदय महोदय साहेबांनी तातडीचे पत्र शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजता महानगरपालिका मनपा आयुक्ताला यांना काढलेलं आहे. या उपोषणकर्त्याला काही जर झालं तर त्यांची पूर्ण जिम्मेदारी तुमच्यावर राहिल्यावर तुमच्या सगळं सगळ्यावर कारवाई करण्यात येईल. हे पूर्ण चौकशी करून बांधकाम परवाना वगैरे सगळी चौकशी करून यांना अहवाल सादर करावा करण्यात करावा म्हणजे कार्यालयाला जिल्हाधिकाऱ्याला अहवाल सादर करावा आणि मला पण दाखवून उपोषणापासून प्रवृत्त करा असं तातडीचं पत्र काढून सुद्धा यांना हे जागे होत नाही शासन. आणि मला माननीय आयुक्त साहेबाला हेच म्हणायचं आहे की कोण्यातरी राजकीयाच्या दबावाला बळी पडून तुम्ही कारवाई टाळू नका, कारण हे राजकीय दबाव फक्त नाही काय र राजकीय दबावाच्या जेव्हा राजकारणाच्या अंगावर येते, अंगलट येते कोणतेही प्रकरण, हे नंतर अधिकाऱ्याला ओळख देत नाहीत. त्याच्यामुळे मी विनंती करतो आयुक्त साहेबाला, तुम्ही लवकरात लवकर कारवाई करून माझी मला उपोषणापासून प्रवृत्त करावे.
या पुढची आपली भूमिका काय असणार आहे जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर?
मला जर यांनी मंगळवारपर्यंत उपोषणापासून प्रवृत्त केलं नाही तर मी मंगळवारी संध्याकाळी हिवाळी अधिवेशन नागपूर इथे जा स- संध्याकाळी गाडी पकडून जाऊन बुधवारी सकाळी तिथे जाऊन मी माझं मी पूर्ण पॉम्पलेट वाटेल, काही करेल तिथं, पूर्ण नांदेडचा अ, भ्रष्टाचार ओपन करेल तिथं.